खूप छान दिसते. सर्वांनी व्हिडिओमधून भरभरून आशीर्वाद द्या आमच्या नवीन जोडीला.
बाई इकडून जास्त सोडा ना तुम्ही इकडून.
अक्काला बोलव ग नेलपेंट लावायला.
माझा मोबाईल चार्जिंग
अक्का चाल. अंशू इकडे ग, तुला नेलपेंट लावायची नाही का? आपलं लग्न जायचंय ना, मोबाईल ठेवून द्यायचा ना आमच्या अंशूला पण. ते बंद करू नये एकदा, मोबाईल बंद करू नये. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. चला आता मस्त आम्ही ना रेडी झालोय. सकाळचं वैदिक पद्धतीचं लग्न सोहळा सौरभचा आणि साक्षीचा, त्यासाठी सर्वांची तयारी चालू आहे. अर्चना, जया, संध्या, आई सर्वजण तयार होत आहे. मी तयार झाली आणि इकडे आली. नेलपेंट लावायची बाकी होती ना, म्हणून मग मी लावली. आता अंशूला लावायची, आईला पण लावायची. चल झालं का अंशू? चल. अंशूच्या छोट्या छोट्या मस्त नका ना, आता मी नेलपेंट लावते. हे बघा आमची अंशू किती छान तयार झाली आहे. अंशू मेहंदी पण लावली आणि लेहंगा तर किती सुंदर घातलाय. अंशूला लावते, पुसायची नाही बरं का. ताट कर बोट,
तिचे दोन्ही हात आहे मग.
बोट नीट कर.
अंशू बघू ग तुझा कसा मेकअप झालाय, बघू.
खूप छान मेकअप केलाय अंशूने.
छान लावलंय ग. आरू सारखी दिसू राहिली तू.
ए बरी बरी दिसते. हार घालायचा आहे वाटतं ना अजून, अजून हार घालायचा आहे अंशूला.
ए आरू बी किती सुंदर दिसत होती ग.
मग आरू सई का ग?
हाय ना?
दाखव आता वेदांत दादाला तिकडे दाखव.
सिद्धी
तुम्ही लग्नाला गेले होते का?
मग तुला नाही यायचं?
तुला नाही यायचं का?
ए वेदांत दादाला नका दाखव ना, दाखव दाखव सर्वांना कशी लावली नेलपेंट आमच्या अंशूने. बघितली ना किती छान छान लावली. आता मी आईच्या हातात लावते.
मम्मी
नाही मेहंदी नखपालीश सारखंच झालं.
हात वर कर ना. मग एकच रंग आहे मेहंदीचा आणि नेलपेंटचा, समजत नाही, दिसत नाही ना.
हा ना, थोडीशी वेगळी लागत होते.
दुसरे आहे का ग नेलपेंट? नाही ग, हीच आहे.
नाही तीच आहे.
मेहंदी आणि नेलपेंट एकच कलरची झाली. अरे वा अंशू, लिपस्टिक नाही लावली ग तू?
लावली
नाही ना,
लावली
नाही लावली. मस्त थोडीशी लिपस्टिक लावणे. हार पण छान दिसतोय
लिपस्टिक
बाई, 50 वेळा सांगतो, बटन बंद कर
अंशूला.
लिपस्टिक.
बरं.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
<laughs> चला, माझी तर लवकर तयारी झाली आज, पण बाकीच्यांचं अजून आहे ना आवरायचं आहे. जयाचं आवरलंय, आई पण तयार होते, अर्चना आवरते. आज आहे ना माझा लुक अशा प्रकारे. ही साडी ना पूजाचीच आहे, कशी वाटते नक्की सांगा. आणि हे बघा आता आपले अंशू लिपस्टिक लावते. अंशू थांब, मी लावते. ए अंशू थांब, मी लावते, थांब मी लावते.
लावली.
मी घरीच आवरलं, माझ्या हातानेच आवरलं, पार्लरमध्ये नाही गेली. मस्त हिरवा चुडा घातला मी त्या साडीवरती.
ही दादाची चप्पल आहे.
तर चला अशा प्रकारे मी माझं आवरलं.
ते माझं ते माझं बूट आहे.
ते तुझे पुट्टे बरं. अंशूला मी लिपस्टिक लावते. अंशू पण मस्त रेडी झालेली आहे ना. दे मी लावते. ही कोणती घेतली तू?
नवी नाही ती.
जुनी घेतली,
हा, ती जुनी आहे आणि ती एक नवी आहे.
मग नवी आणायची ना.
ती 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 जुनी आहे आणि अजून एक नवी आहे.
थांब थांब, इकडं बघ, चल आकर.
हा.
<laughs> आ मोठा मोठा. हा मीठ असे. छान छान दिसते ग.
दे.
परत देऊन टाक मम्मीला, जा देऊन टाक. अंशू बुट्ट बाहेर काढ. चला, जयाचं पण मस्त आवरून झालेलं आहे.
छान दिसतंय का?
हो हो, खूप भारी दिसते.
आज सिंपल आहे, संध्याकाळी घागरा.
इथं बसली आहे.
<laughs> घागरा. हा काय म्हणती?
वरली.
ओढणी ओढणी, हा अंशूची ओढणी. काय म्हणतो सागर भाऊ? आवर, लय चालली रे तुझी गडबड गडबड.
ए, तुला देऊ का?
हे काय बरं? हा? दे ना यार, असं काय
दे ना, धर ना.
<laughs> काय चेहऱ्याला लावायला का?
लावायला.
द्या द्या नवरदेवाचा मामा,
आणि मला म्हणतात सगळे म्हणतात तू काळा दिसतो काळा. थांब ना, थांब ना, मी घेतो, थांब ना.
ना. अरे तुला भास्कर पडेल, थोडं घ्यायचं.
हा हा, माहिती आहे.
थोडं लाव. एवढे सारे गजरे मोगऱ्याचे कोणाला कोणाला?
पण तेवढे नाही लावायचे मला.
दोनच लावू ना?
नाही, 7 काढून ठेवून बाकीचे लाव.
सात.
एखादा अंशूला लाव, बाकीचे मला लाव, कारण ह्या म्हणते आम्हाला नाही लावायचे. मग आता ते सुकून जातील.
थांब ना.
काय तुला घ्यायचा का? थांब मी कापते.
ए बाळा, हात काढ.
थांब, घे ना, घे ना हातात गजरा धर हातात. हा थांब लावून देते तुला.
घे तुला. आता जा त्याच्यातून 7 कर बाजूला. खाली किती उरले?
आता 4 काढले मी याच्यातून, एक डझन आहे ना, 4 काढले.
हा. मग म्हणतात एवढेच कर चहा पे.
एवढे लावू का?
संध्याकाळी पण लागल.
दोरा लय दिसला नाही पाहिजे पण. हा मग संध्याकाळच्या त्याच्यातले राहतील.
3 घेतले बरं का आता.
आता मी परत त्याचा दोन फोटो काढतो.
मस्त दिसतोय ना आईला गजरा,
छान.
मामा, गाडी चालू केली.
आईचा मेकअप.
हो.
आता मुलींनी माझी तयारी करून दिली, आता मी लग्नाला निघाले.
जिजूके खायला.
ए गपरे, चल आता अंशूला लावते मी.
मम्मी जय बाई इकडे बघ, इकडे बघ ना.
जयाबाई तिकडे दाखव एकदा.
नाही ते नको दाखवू.
खूप छान लुक झालाय, एकच नंबर दिसतोय, गोरा पण दिसतोय खूप.
ओके.
अंशूच्या एकाच शेंडीला लाव का ग?
चेहरा कसा दिसतो?
बोल.
हे अंशूला कसं लावू ग?
म्हणा ब्लीच फेशियल करून आलो.
असं लावू का? असं छान दिसल जया, इकडे बघ ना.
एकच नंबर, एकदम छान दिसते अंशू.
असं लावू का? पण क्लिपा दे ना दोन छोट्या छोट्या असं पण.
हा देते थांब.
थांब.
मम्मी गेली.
मम्मी कुठे गेली? मम्मी इथंच आहे.
मम्मी नाही, मम्मी लग्नाला गेली आता.
कोणी नेलं?
लग्नाला गेली, आपण घरीच राहिलो.
चला आता आम्ही सर्वजण आहे ना सागर भाऊच्याच गाडीमध्ये चाललो आहे ज्वालामाता लॉन्सला, ज्या ठिकाणी आपल्या पूजाची हळद लग्न झालं ना तेच हे लॉन्स. बऱ्याच नवीन ताई असतात ना म्हणून सांगावं लागतं. आणि इथे आल्यानंतर आहे ना सर्व काही सप्तपदीची तयारी चालू आहे. खूप छान अशी मस्त रांगोळीमध्ये आहे ना वचन लिहिलेले आहे आणि बाजूने त्याला फुलांनी डेकोरेट करण्याचं काम चालू आहे. संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि हा विधी मंडप खूप सुंदर केलेला आहे ना, सर्व काही असं मस्त दिसतंय. चला आता सर्व पाहुणे आहे ना येत आहे, कोण कोण आले आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सर्वांना दाखवते.
आमच्या आले का?
ते नाचत राह.
आवनीने मस्त डान्स केला का ग आवनी?
मग व्हिडिओ मध्ये टाकले.
हां.
अगं अजून भारी केला असता, ती पडली, तिच्या गुडघ्याला लागलो होतं.
हम्म.
हा ना.
दीदी खूप छान दिसतीये, खूप भारी मस्त दिसते,
कसा वाटतोय माझा लुक?
आमचा फोटो, आमचं कसं वाटतंय तुम्हाला लुक?
खूप छान दिसते.
छान दिसते. माझ्या लहान बहिणीचा तर एकच दाखवला.
जयाचा दाखवलाय, <laughs> संध्याचा पण खूप सुंदर दिसतोय मेकअप. पैठणी कशी वाटली संध्याची?
छान आहे, छान छान दिसते.
सर्वांना आवडली असेल.
पोत पाय बरं, आमच्या पद्धतीचीच घातली.
हां
सगळं तुमच्या पद्धतीचं. मला काय काढू का जरा?
हाय,
मस्त दिसते अर्चना पण
कशी दिसतीये?
कसा दिसतोय लुक?
एकदम भारी. आमची भाऊजाई
नाही नाही, मापात आहे.
सर्वात छान दिसते, सर्वांपेक्षा वेगळा लुक.
माझ्या भाऊजाई संग, माझ्या लाडक्या भाऊजाई संग
आणि आमची छोटी अंशू कशी दिसतीये?
चला आपण एक एक सेपरेट फोटो काढू.
मला एक फोटो काढायचा आहे.
अर्चनाची साडी खूप छान दिसते, मस्त.
छान आहे ना?
घरीच आवरलंय, पार्लरला नाही आवडलं.
हा, घरीच आवडलं. हेअरस्टाईल पण मी घरीच केली.
खूप मस्त एकटीनेच.
हो,
अरे वा, मस्त दिसते अर्चना.
हुशार आहे तेवढी आपली भाऊजाई.
आणि साडी पण एक नंबर दिसते.
छान दिसते ना?
अरुणा अक्काने घेतलेली ना.
हा, ताईने.
आमची छोटी अंशू कशी दिसतीये?
डोळ्याला काय लावलं लाल? सगळे उभे राहा. पांगलं थोडं.
चला
इथे कुंकू लावलं होतं का? ते कुंकू नाही सकाळी लावलं.
कोण नाही
अरुण आकालाच येत नाही आग.
संध्याचा ब्लाऊज पण खूप छान दिसतोय ग, डिझाईन आहे मागे.
ए बाळ इकडे ना.
मस्त.
चला ना.
म्हणजे ते ब्लाऊज पण ब्लाऊजच तसं होतं, असं म्हणजे केलेलं नाही डिझाईन.
बोलव की तिथे 2 मिनिटं.
नवरी नवरदेव अजून आलेले नव्हते ना, त्यामुळे आम्ही इकडे ना फोटो काढतोय आईसोबत सर्वजण. मस्त सर्वांनी मेकअप केलेला होता. आणि ही बघा आपली सई आणि अंशू किती क्यूट दिसत आहे ना. सई तर खूप भारी दिसत होती. मस्त मामाची करवली नऊवारीवर वेल्वेटची नऊवारी तिला घेतलेली होती प्रियंकाने आणि मस्त हेअरस्टाईल पण तिने खूप सुंदर केलेली होती. सर्वजण तिलाच बघत होते आज आणि अंशू पण खूप भारी दिसत होती. चला आता नवरी पण आलेली आहे तर तुम्हाला दाखवते. तर ही आहे माझी नवीन सुनबाई, सौरभची होणारी बायको साक्षी. खूप सुंदर आहे,
मस्त मेकअप केलाय.
खूप छान दिसते आपली नवरी. मराठमोळ लुक नवरीचा साक्षीचा.
बाई, एक फोटो द्या ना, तुमचा व्हिडिओ झाला.
खूप भारी, मस्त आहे ना.
ए, तिकडे.
ए थांब ना. खूप छान दिसते. सर्वांनी व्हिडिओमधून भरभरून आशीर्वाद द्या आमच्या नवीन जोडीला.
बाई, इकडून जास्त सोडा ना तुम्ही, इकडून सोडलंय.
नवरदेव आपले तिकडे गेले, त्यांना पण दाखवते माझ्या मुलाचा. या साक्षीची मम्मी, काकू सर्व आलेले आहे.
फोटो काढायला मावशी बोलते. झालंय मावशीचं.
हा, काढा काढा, यांचा फोटो काढा, मामीचा आणि साक्षीचा. अगं तिकडे काढा ना. ए इथं कुठं काढा, काढा.
अहो, मला एकच फोटो काढायचा आहे.
साक्षी आल्यानंतर आम्ही सर्वांनी तिच्यासोबत आहे ना मस्त फोटो काढले. चला आता सप्तपदीची सर्व काही तयारी पूर्ण झालेली होती. खूप सुंदर अशी मस्त फुलांनी रांगोळीनी सजावट केलेली आहे आणि जे फोटोग्राफर असतात ना ते पण आलेले होते. सर्व तयारी मस्त केलेली होती इथे विधिमंडपमध्ये. आणि बाजूला आता सौरभची थोडीफार तयारी चालू आहे. प्रियंका पण खूप सुंदर दिसत होती, तिने मस्त नऊवारी नेसलेली आहे. सौरभचा हा ड्रेस वैदिक पद्धतीच्या लग्नाचा तर खूप सुंदर आहे. व्हाईट रंगामध्ये त्याने शिवून घेतलेला आहे आणि त्यावरती वर्क पण करून घेतली नाशिकलाच, तर तोही खूप भारी दिसत होता. तो आल्यानंतर मग साक्षीचे आणि सौरभचे खूप सारे इथे फोटो काढले फोटोग्राफरने. पूजाचं पण लग्न आपण वैदिक पद्धतीने केलं. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तुमच्याकडे असे दोन दोन लग्न का करतात, तर दोन लग्न नाही, एकदाच लग्न होतं. गौरव मस्त दिसतोय, एक नंबर, छान.
छान ड्रेस घातलाय सौरभनी, खरंच खरंच छान दिसतोय.
काय लगेच भारी वाटते. बरं झालं ते त्या पॅन्टीच्या भानगडीत नाही पडलं.
फिटिंगच छान वाटते.
सकाळच्या लग्नामध्ये ना सर्व काही विधी व्यवस्थित होतात, जुन्या रीतिरिवाजानुसार होतात आणि रात्री ना जरा उशीर होतो लग्नाला, त्यामुळे मग सकाळचं लग्न आम्ही करतो, कारण मुलांची पण हौस असते, नऊवारीवरती पण त्यांना सर्व काही कार्यक्रम करायचा असतो. सर्व तयारी झालेली होती. मावशी मामी सर्वजण आता आलेले आहे, त्या पण बसल्या. आले का ग?
हो, माझा पण काय नाही, हे बघा मी अन्नाचं हे करतोय.
अण्णाला टाइम आहे, टाइम आहे, अण्णाला टाइम आहे.
अन्नाचं करायचं, अन्नाचं पण करायचं.
आधी मोठ्या भावाचं करा. हा. बघा आपल्या दोघी, जावा जावा, मस्त दिसताय. सगळेच भारी दिसणार आहे, कोणालाच मी म्हणू शकत नाही खराब दिसताय, सर्वच भारी दिसताय.
मम्मी तुझी नेल पेंट
लावली मी.
काय ग?
जाऊ दे, लावली.
मी लावली नाही.
अगं एका ठिकाणी बसून लावा ना.
ना इथून जर पॅक केला असता ना, हा पूर्ण नाही असा इथून पूर्ण असं साईडने झाकून घेतलं तर घागरा काही दिसतच नाही. ही मागं लावलं मग हा इथला पूर्ण भाग दिसतो.
पूजाचा हा लेहंगा लग्नाच्या वेळेसच घेतलेला होता अजमेरा फॅशनमधून. त्यावेळेस आम्ही 1700 रुपयाला आणला होता. साऊथ इंडियन स्टाईलमध्ये ना तिला घ्यायचा होता, पण लग्नाच्या वेळेस तो तिने वेअर केला नव्हता.
इथं इथं ये ना गं. कशी दिसते मी? खूपच भारी दिसते तू.
ताईची साडी आणि ताईचं हे खूप आवडतं.
बघ आम्ही एवढं छान मेकअप केला का लोकांना वाटतं आम्ही पार्लर मध्ये मेकअप केलाय.
आम्ही सगळ्या छान दिसतोय का?
छान दिसतोय.
रोशनी पण आली आहे आणि रात्री दोघे खूप नाचत होत्या, नाचले.
नाचलोय आम्ही तरी कमी झालं ग, तरी कमी.
सकाळी 9 वाजता उठलो ना.
हा. नाही ग, आम्ही लवकर उठलो का ग?
सकाळ तुम्ही लवकर उठला आता कधीच नवल.
कधीच नाव
मी तर रात्री 4ला झोपली, कारण व्हिडिओ बनवायचा असतो ना, झोपच झाली नाही.
ए पूजा, त्याचा कलर छान आहे, मला आवडला.
हा.
काय इथून पॅक असं नाही चांगलं वाटत.
पूजेला नका ग, लग्नाच्या आधीच घेतलेला आहे.
तिनेच शेवटी घातलाय. 6 महिने आधी घेतला होता आणि सगळ्यात शेवटी घातलाय.
घरचा मेकअप छान दिसतोय, मस्त दिसतंय सर्वच जण.
घरचा मेकअप चांगला दिसतो. ए ऐका ना, कोणीच काय म्हणत नाही. पहिले आमचा आया आम्हाला डायरेक्ट
पार्लर मध्ये जायचं नाही म्हणून.
<laughs>
सगळ्यांच्या आया म्हणता घरी मेकअप करा, पार्लरला जाऊ नका.
कसे दिसतोय आम्ही सगळे कमेंट मध्ये नक्की
मस्त दिसताय,
नक्की सांगा.
सांगा.
खूप भारी. अमृता आहे ना, अमृता लहान आहे. अमृता आता 11वीला आहे, खूप छोटी आहे पण हाईटने जरा मोठी आहे.
11वीला आहे. राहुल दादाची बहीण आहे ती हाईटने.
<laughs> हा, राहुल दादाची सक्कीच बहीण वाटती फोटोशूटला. राहुल आणि अमृताचे चेहरे ना सेम सेम आहे जवळपास, त्यामुळे ना एकदम सख्खे बहीण भाऊ.
हाईट नाही सख्खी वाटतोच आम्ही.
<laughs>
भारी दिसते ना.
अरे फोटो काढायचा आहे.
मस्त दिसतोय.
आला माझा भाऊ, बघितलं का?
हा, सख्खे बहीण भाऊ. <laughs> हा,
आमचा सगळ्यांचा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
छान फोटो काढू का आता?
काढा काढा आमचा फोटो काढा.
आले जावई पण आले.
हॅलो, मी केव्हाच आलोय.
<laughs> मॅचिंग मॅचिंग आहे हो तुम्ही, मॅचिंग मॅचिंग झाले हो.
हो कसं दिसतोय आमचा लुक, कसं दिसतोय? मॅचिंग मॅचिंग आहे.
आम्ही प्रत्येक ठिकाणी मॅचिंगच असतो, आम्हाला विदाऊट मॅचिंग चालत नाही.
हा, आम्ही नवीन कपडे घेऊ पण मॅचिंगच करू.
छान दिसताय.
छान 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 आले, मस्त आले फोटो, खूप भारी.
कसा दिसतो आम्ही आज?
रोजच अहो रोजच छान दिसता.
कमेंट मध्ये नक्की सांगा. हो.
हे बघा बरं, हे बघा बरं, एकटे एकटे कसे बघताय तुमच्याकडे.
एक
हा ना, बिचारा माझा भाऊ कसा बघतोय पा बरं एकटाच.
त्याचं पण वाजवायचं आता पुढच्या 6 महिन्यामध्ये आहे. काल सांगितलंय गौरवला कोणी मुलगी असेल तर सांगा, कमेंट मध्ये कळवा.
हा हा, बस बस, रोज नका सांगू. स्पेशल फोटो टाक मामीचा. बघ ना, आत्ताश आली मामी. हा केव्हाची
मला संध्याकाळचा मेकअप खूप आवडला आज. खूप सुंदर दिसताय, नथ खूप शोभून दिसली.
खूप. चला आता खूप छान अशी सर्व काही गुरुजींनी तयारी केलेली होती आणि बाजूला चहा पाणी सर्व काही पाहुण्यांना चालू होता. आपली नवरी नवरदेव पण रेडी होते आणि सर्व पाहुणे पण आलेले बसलेले इकडे. सर्वांना दाखवते, सर्व नातेवाईक फॅमिली आमची पाहुणे मंडळी. खूप जोरात फोटोशूट चालू आहे. जावई फोटो काढताय का सासांचे?
आयराचे पैसे
आयराचे पैसे का शुभम भाऊ का? दिसते का? हा ना, मी कुठं उभे राहू खरं सांगा बरं. असे काही फंक्शन आले ना आणि सर्वात जास्त लग्नामध्ये तर सर्वच काही दाखवावं लागतं आणि यामध्ये ना बरीच धावपळ होते. कधी इकडे पळावं लागतं, कधी तिकडे पळावं लागतं, कोण काय करतंय सर्व काही दाखवावं लागतं. चला आता सौरभ आणि साक्षीची एंट्री चालू आहे.
गुरु बहीण पण लागत ना.
बहीण आत्ता नाही, बहिणी संध्याकाळी काम आहे कलवरीचं, ते अक्षता राहिलं संध्याकाळी.
मामाला डिमांड आहे.
हा, मामाला जास्त डिमांड आहे.
मामाला डिमांड आहे हो.
हा ना, मामाशिवाय लग्न होत नाही आहे ना, मामा लागतोच.
मामाशिवाय काही नाही होत, मामाशिवाय काहीच होत नाही.
गुरु वेळा मामाला लागल.
विळा नाही तुलाच फक्त याच मामाकडे विळा राहत नवरदेवाची नवरीच्या नाही.
आज रात
तदेव लग्नं श्रीदं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते युगं स्मरामि. सुमुहूर्त सावधान वाजंत्री सावचित्त सावधान एकचित्त सावधान.
लग्नाच्या वेळेस वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी 33 कोटी देव पण जमिनीवर आलेले असतात. त्यामुळे लग्न लागल्यानंतर आमच्याकडे सर्वजण जमिनीला हात लावून दर्शन घेतात आणि हे खरं आहे आमच्याकडे असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला सांगते, प्रत्येक भागातल्या विधी परंपरा सर्व काही वेगळ्याच असतात. चला आता इथे ना फेरे मारताय. पूजाच्या वेळेस नव्हते मारले, कारण प्रत्येक गुरुजींची पद्धत पण आहे ना वेगळी वेगळी असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व आमची फॅमिली दिसत असेल. रोशनी पण आलेली आहे, पूजा शेजारी बसलेली आहे, पूजाच्या सासूबाई पण आलेले आहे, माझ्या शेजारी बसलेले आहे आणि पूजाचे मिस्टर सर्वांना हाय करताय. इकडे आता कन्यादानाचा जो विधी असतो ना तो चालू आहे. साक्षीचे मम्मी पप्पा तिथे बसलेले होते आणि आता मी इकडे आलेली आहे कारण सर्वजण जेवायला आले ना, तर जेवणाचा कार्यक्रम चालू आहे इकडच्या साईडला. पूजा बसलेली होती जेवायला आणि तिने माझ्यासाठी पण ताट वाढून ठेवलेलं होतं. मी पण जेवायला आलेली आहे. चला आता तुम्ही पण सर्वजण या जेवायला मस्त. नवरी नवरदेवाचा जो सप्तपदीचा विधी असतो ना तो चालूच होता. या ठिकाणी ना थोडीशी वेगळी पद्धत बघायला मिळाली आमच्याकडे, मी पहिल्यांदाच बघते हे. ह्या गुरुजींनी ना दोन्ही नवरी नवरदेवांना आहे ना असं दोऱ्याने <laughs> बांधून घेतलेलं आहे, म्हणजे सप्तपदीचे दोरे असतात ना त्यांची फेरे बांधलेली होती. त्यानंतर मग पुढचा कार्यक्रम मंगळसूत्र घालण्याचा असतो. एक वाटी हळदीची भरतात, एक वाटी कुंकवानी भरतात आणि ते सर्व काही मंत्र उच्चार करता करताय ना मुलीच्या गळ्यामध्ये घालतात. तर हा सर्व काही कार्यक्रम पण झाला. थोडं थोडं तुम्हाला सर्व दाखवते, कारण प्रत्येक लग्नामध्ये ना हे सर्व काही करतात. पूजाच्या लग्नात सर्व काही बारीक सारीक मी दाखवलं होतं तुम्हाला. आता भांगामध्ये पण कुंकू भरतात ना, तर ते पण भरलं सौरभने आणि खूप सुंदर हा मस्त विवाह सोहळा झाला आजचा. त्यानंतर कानपिळ्याची रसम असते ना, मुलीचा जो भाऊ असतो ना तो मुलाचा म्हणजे नवरदेवाचा कान पिळतो. आमच्याकडे ही पण परंपरा आहे, त्यानुसार त्यांना काहीतरी गिफ्ट नाहीतर बक्षीस दिलं जातं. तर सौरभने दोघा भावांसाठी ना मेवण्यांसाठी चांदीच्या अंगठी बनवल्या होत्या आणि छोट्या मुलाला पैसे दिले होते. त्यानंतर आता मुलीची ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. 5 सुवासिनी येऊन तिला हळदी कुंकू लावून तिचं औक्षण करून ओटी भरतात मुलाकडचे. अरुणाका आणि मी नाही आली कारण आम्हाला दोघींना यायचं नव्हतं, परत कोणी पण विचारतं ना म्हणून सांगावं लागतं, नाहीतर मला आवडत नाही असं काही सांगायला. चला आता इथे पूजाची सासरची फॅमिली सर्व फोटोशूट करत होती. आजीला हसायला नाही येत अण्णा.
हसली हसली हसली.
राहुल, आजीला खूप दाबून टाकलंय तू. सरळ उभा राहा,
आजीला जावाय फोटो काढते म्हणून हसू येते का?
सरळ उभा राहा ना.
म्हणून हसूच येत नाही.
<laughs>
हसू नाही येते का ग तुला? खूप छान आला.
घे ना ऋतू, जा ना. आज यांच्याकडे फुया भाच्या बघा, या फुया भाच्या.
हसा आजी थोडंसं.
आई फोटो काढायला उभी राहिली की तिला आहे ना हसू येत नाही, त्यामुळे प्रत्येकजण तिला म्हणतं की तू हस थोडीशी, कारण बऱ्याच कमेंट येतात की आई आहे ना हसत नाही असं. चला आता इकडे ना सप्तपदीचा होम केलेला होता आणि होमाभोवती फेरे मारतात ना सात सात वचन घेतात, तोही विधी इथे चालू आहे. माझी तर नुसती पळापळच होती, कधी इकडे तर कधी तिकडे, कारण पूजाच्या लग्नात आहे ना मला एवढं पळता येत नव्हतं. मुलीची आई होते मी, सर्व नातेवाईक मला भेटायचे, माझ्याशी बोलायचे, त्यांना सोडून मी व्हिडिओ काढत बसले असती तर लोकांनी मला नाव पण ठेवलं असतं. त्यामुळे तुम्ही पण समजून घ्या. बऱ्याच ताईने मला कमेंट केल्या की पूजाच्या लग्नामध्ये सर्व काही दिसले नाही, कोण होतं कोण नव्हतं, तर तुम्ही माझ्या ठिकाणी राहून बघा एकदा. इकडे सप्तपदीच्या विधीसाठी सर्वजण हातामध्ये फुलांचे ताटं घेऊन उभे आहे. तोपर्यंत आम्ही ना फोटो काढत होतो साक्षी आणि सौरभसोबत. मिस्टरांना घेऊन फोटो काढला मस्त, कारण मिस्टरांना बाजूलाच बसून होते. चला त्यानंतर सागर भाऊ अर्चनाने पण काढले, साक्षीची मोठी बहीण आणि मेवणे त्यांनीही फोटो काढला. आता या ठिकाणी सप्तपदीच्या ज्या सुपाऱ्या ठेवलेल्या असतात त्या सात त्या पायाने लोटतात आणि वचन घेतात. ते सर्व काही होतंय आणि वरून त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव पण होतोय. काय चालू आहे?
आम्ही काही पण करतो.
काही पण नका करू.
तिथं गेलं का मग असं
मामा माझ्या पिल्लूला सोडून दिलं तिकडं इकडं मस्त फोटो फोटो.
ऐकतच नाही.
हं.
ओ शिवचे बाप्पा ऐका जरा मामीचं.
आपले फेवरेट सर्वांचे मामा मामी सागर भाऊ आणि अर्चना.
गॉगल द्या ना मामांना. अजून एक नाही का? द्या ना. छान वाटतं.
तू छानच आहे बाबा. भाऊ कोणाचा आहे?
सुवर्णताईंचा. मामी कोणाची? राहुलची.
बरोबर चांगला माणूस.
काय खरं नाही. जा जा. ओ छान छान फोटो काढा हो माझ्या मेवण्याचे बहिणीचे. हा.
काका, स्माइल करा.
तिकडे आहे ना म्युझिक लावलेलं आहे ना, त्यामुळे मग मी इकडे आली बोलायला. सर्वजण फोटोशूट करताय, कार्यक्रम झालेला आहे. सौरभचा वैदिक पद्धतीचा लग्न सोहळा आज खूप मस्त झाला. आता कसं आहे, प्रत्येक लग्नामध्ये काहीतरी फरक असणार आहे, थोडासा बदल असणार आहे. पूजाचं लग्न मी सर्व काही तुम्हाला शेअर केलं, तुम्हाला सर्वांना खूप आवडलं आणि सौरभचं पण लग्न खूप मस्त होणार आहे. रात्रीचं लग्न पण तुम्ही बघा. पण कसं आहे, दोन्ही लग्नांमध्ये ना थोडा फरक असला तरी निगेटिव्ह कमेंट करू नका, कारण पूजाचं लव्ह मॅरेज आहे हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे आधीच, आणि सौरभचं अरेंज मॅरेज यामध्ये थोडाफार फरक असणार आहे. सौरभचं कसं आहे, आता अरेंज मॅरेजमध्ये मुलगी थोडी लाजते, रडते, थोडी शांत राहते आणि पूजाची सर्वांशीच ओळख होती वर्षापासून, 2 वर्षापासून, त्यामुळे ती थोडीशी <laughs> मनमोकळी आणि सर्व काही करायची. आता तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओ तुम्ही बघितले, त्यामुळे असं नका समजू की माझी मुलगी वाईट आहे आणि बाकीचे सर्वजण चांगले किंवा समजूतदार, शांत. कारण कसं आहे, कमेंट वाचल्यानंतर कुठेतरी मनाला वाईट वाटतं की आपण इतकं प्रेमाने व्हिडिओ बनवतो, आनंदामध्ये सर्व काही शेअर करतो आणि कुठेतरी अशा निगेटिव्ह कमेंट वाचल्या की कुठेतरी असं वाटतं मला की नको, दाखवायलाच नको, मग हे असं असं होतं मला. त्यामुळे ना एन्जॉय करा तुम्ही पण, आम्ही पण फार एन्जॉय करतो. आमचे सर्वच फॅमिली मेंबर्स खूप भारी आहे, नातेवाईक सर्वच चांगले आहे. सौरभ माझा मुलगाच आहे, बहिणीचा मुलगा मुलगाच असतो, तोही खूप शांत समजूतदार आहे. पूजा पण शांत समजूतदार आहे. पण कसं आहे, लव्ह मॅरेज अरेंज मॅरेजमध्ये जरा फरक असतो, तुम्ही पण समजून घ्या आणि सर्व काही कार्यक्रम मस्त एन्जॉय करा. म्हणजे मी तुम्हाला जेणेकरून सर्व काही दाखवेल, नाहीतर मग मी काही सीन असतात ते थोडे कटकुट करेल, म्हणजे दाखवणार नाही, कारण त्यावरती मग मला निगेटिव्ह कमेंट येतात. माहिती आहे की तुम्ही म्हणाल मला की जाऊ द्या ताई, लक्ष नका देऊ, सोडून द्या, पण तरी पण थोडंसं विचार करून कमेंट करा, एवढंच मला म्हणायचं आहे. पण चला आता आता हा व्हिडिओ इथे संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बघा बघा, माझा भाऊ आणि बहीण किती सुंदर पोज देत आहे.
फोटो नाही एक पण आताशी काढला चांगला.
फोटो काढायचा, फोटोग्राफर पशी जाऊ.
घरी यायचंय का?
ए, दाजी.
उठ बाई, आवरायचंय, पुन्हा यायचंय आपल्याला लॉन्स मध्ये. नको ना, नको ना, नाही नाही नाही. हा, सर्वजण आता घरी जा, बाय बाय करा सर्वांनी. मस्त रेडी होऊन या, आवरून या बर का. तुम्ही इथंच बसा, तुम्हाला माणसांना आवरायची गरज नाहीये, पण आम्हाला लेडीजला साड्या वगैरे ज्वेलरी घालून यावं लागणार आहे. तुम्ही इथं राहिले तरी चालेल, तुम्ही नका मेकअप करू. पूजा चाल बाई, आवरायचंय, परत यायचंय पुन्हा.
आम्ही आता इथंच बसून राहायचं, आता जरा.
गादी आणले.
आहे टिपाला बसायचंय.
आयर
पूर्ण येईल का नाही सांगता येत नाही.
आयर काय निम्मा घालू नका खिशात.
त्यासाठीच बसायचं आपण.
बरं बरं. गौरव भाऊ मस्त संध्याकाळी टकाटक म्हणजे हा खूप जण म्हणताय गौरव भाऊचं लग्न करायचंय. हा.
आणि पोरगी सजेस्ट करा.
आयरा मधला भ्रष्टाचार त्याच्यात कडे निम्मा.
आणि सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. संध्याकाळी मस्त डीजे आहे, डान्स आहे.
चला चला. हा ना
लवकर तयारी करा, नवरदेव निघायचा वेळ परत लेट होईल, तर लवकर घरी जाऊन आणि लवकर मेकअप तयार करून या आता.
हा ना. मेकअप परत आता आम्ही ना ज्वालामाता लॉन्स मध्येच येणार आहे आवरून. आता चला निघा आता. चला चला.
नवीन मेकअप
नवीन मेकअप, नवीन साड्या.
मला यायचंय.
चला आता आम्ही सर्वजण ना घरी निघालो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.